गौराई मातेचं आगमन आपण कसं करायचं हा माझा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल हा, आणि त्याचबरोबर जुने माझे गौराई गणपतीचे व्हिडिओसुद्धा तुम्ही अवश्य पहा, त्यामध्ये मी पूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गौराई मातेला नैवेद्य काय करायचा, प्रत्येक दिवशी नैवेद्य काय करायचा, प्रत्येक नक्षत्रावर तिची पूजा कशी करायची याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण गणपती बाप्पांच्या आगमनानंतर गौराई मातेचं आपण आगमन करत असतो. ते आगमन कसं करायचं, कोणत्या तिथीला करायचं याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आता आपण पाहूया की गौराई मातेचं आगमन झाल्यानंतर आपण गौराई मातेला नैवेद्य कसा द्यायचा, कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य द्यायचा, काय करायचं याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर काही प्रदेशामध्ये गौराई पूजनाला महालक्ष्मी पूजनाची उपासना देखील मानली जाते. म्हणजे गौराई मातेला महालक्ष्मीसुद्धा म्हटलं जातं. महालक्ष्मी किंवा गौरी, पार्वती अशा रूपानं आपण गौराई मातेची पूजा करत असतो. या सणात गौराईच्या मूर्ती ज्या सजवल्या जातात आणि विशेष पूजा केली जाते. महाप्रसादात आपल्या परंपरेनुसार अनेक पदार्थांचा नैवेद्य केला जातो. सवाष्णींना हळदी कुंकुम समारंभासाठी बोलावलं जातं. भारतातील प्रत्येक प्रदेशामध्ये स्वतंत्र संस्कृती आणि यातील बहुतेक संस्कृती ही 5000 वर्ष पूर्वीची असण्याची शक्यता सांगितलेली आहे. तर हे पूजन करण्याची जी पद्धत आहे यामध्ये परंपरेनुसार धातूच्या गौराई असतात किंवा मातीच्या सुद्धा प्रतिमा असतात. पूर्वी तांब्याच्या गौराई असायच्या, आता मातीच्या सुद्धा असतात किंवा काही लोकांच्या कागदावर सुद्धा श्री गौराई मातेचं चित्र काढलं जातं, अशा प्रकारचे सुद्धा असतात. काही लोकांच्या नदीकाठातून 5 लहान खडे आणले जातात आणि त्याचं गौराई म्हणून पूजन केलं जातं. अशा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परंपरा आहेत. 5 लहान मडक्यातसुद्धा उतरण रचून त्यावर गौराई मातेचा मुकुट बसवला जातो. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यावर मुकुटा बसवला जातो. काही ठिकाणी सुवासिनी फुले येणाऱ्या वनस्पतीची रोपे अथवा तेरडाची रोपे एकत्र बांधून त्याची प्रतिमा तयार करतात आणि त्यावर मातीचा मुकुट चढवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकाराची सजवण गौर गणपतीला गौर सजवल्यानंतर शुभमुहूर्तावर गौरी बसवल्या जातात. गौरीला घरात आणताना रांगोळीने 8 पावले काढतात. थाटामाटात घरात आणलं जातं. प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान केलं जातं. अशा प्रकारे गौराई मातेचं आपण आगमनसुद्धा काही लोक, काही स्त्रिया हे पारंपरिक पद्धतीने करत असतात. त्या पारंपरिक पद्धतीचे सुद्धा माझे लाईव्ह व्हिडिओ आहेत, ते सुद्धा तुम्ही अवश्य पहा. त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की गौराई मातेला कसं घेऊन यायचं, ती रांगोळी कशी काढायची, त्यांना पाटावर कसं ठेवायचं, याविषयीची माहिती माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. महापूजनात पानाफुलाची आरास करताना शेवंतीची वेणी माळवतात, हार चाफ्याचे फूल, केवड्याचे पान वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात आणि त्यांना महानैवेद्य दाखवला जातो. तर पहिल्या दिवशी आपण गौराई मातेला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा असतो. भाजी भाकरी, त्यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची तुमच्या भागात जी भाजी असेल त्या भाजीचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे. बाजरीची भाकरी केलेली असते, तुमच्याकडे बाजरीची नसेल तर ज्वारीची घ्या, पण बाजरीच्या भाकरीला फार महत्त्व दिलेलं आहे. आणि गौराई मातेला भाजी भाकरीचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. आणि गौराई मातेचं आगमन झाल्यानंतर आपण गौराई ही प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी पद्धत उभी असते. काहींच्या घरी स्टँड असतं लोखंडी, त्या स्टँडवर उभी करतात. काहींच्या घरी 5 भांडे असतात, त्याच्यावर उभं केलं जातं. काहींच्या घरी डब्यावर गौराई उभी केलेली असते. काहींच्या घरी अखंड आता मुखवटा निघालेला आहे, अखंड मुखवटासुद्धा आणला जातो. तर अशा प्रकारे हे प्रत्येकाची जी पद्धत आहे त्या पद्धतीने आपण गौराई मातेला उभं करायचं आहे आणि त्यांची मनोभावे पूजा करायची. पूजा करून त्यांना दुर्वा फुले व्हायचे आहेत. त्यांना त्यांच्या डोळ्याला थोडंसं मध लावायचा आहे, म्हणजे त्यात प्राणप्रतिष्ठा होते. तर तिची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपण त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. आरती करून नैवेद्य दाखवताना पहिल्या दिवशी आपण भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, भाजी भाकरी खाऊ घालायचा आहे. माहेरवाशिनीला घरात आल्या आल्या आपण तिला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण त्यांना <clears throat> प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी पद्धत आहे. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. तर ज्येष्ठा नक्षत्रावर आपण दुसऱ्या दिवशी महालक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यामध्ये आपण पुरणाचा नैवेद्य करायचा आहे. पुरणाचा नैवेद्य दाखवून नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वान्ने तसेच फराळाचे पदार्थ करतात.
पुरणाची 16 दिव्यांची आरती करतात. तर अशा प्रकारे आपल्याला जे शक्य आहे ते सगळं तुम्हाला करता येईल तेवढंच ते करायचं आहे. बाकीच्या काय काहींच्या घरी पदार्थ केले जातात. पदार्थ करून 5 पोळ्यांचा नैवेद्य ठेवला जातो. 5 पोळ्या एकत्र एकावर एक करून ठेवायच्या आणि त्यावर आपण भाताच्या मुद्या करून आपल्याकडे ज्या ज्या भाज्या केलेल्या आहेत, ज्या ज्या अवेलेबल आहेत, 16च असाव्या असा नियम नाही, परंतु आपल्याकडे जितके जास्तीत जास्त पद्धतीने भाज्याचा नैवेद्य होईल तो नैवेद्य आपण 5 पोळ्या असतात आणि त्या पोळ्यावर 5 पुरणाच्या पोळ्या आणि त्यावर भाताची मुदी ठेवून त्याच्यावर भाजी घातली जाते. तर ह्या नैवेद्याला बडान असे म्हणतात, बडान. तर हे बडान आपण नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे गौराई पुढं. त्याच्यावर पातळ असं काहीतरी झाकायचं आहे, म्हणजे ते 2-3 दिवस राहिल्यानंतर आपल्याला परत खायचं असतं. त्यामुळं ते बडान मग आपण नैवेद्य ठेवायचा. नैवेद्य दाखवल्यानंतर त्यांना आपण आरती करायची आहे. संध्याकाळी आरती करून संध्याकाळी हळदी कुंकवासाठी आपण स्त्रियांना बोलवायचं आहे. हळदी कुंकवाला बायका येतात, त्यांना गौराई मातेचं दर्शन घेऊन त्यांना आपण हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावून तुम्ही त्यांना एक केळ किंवा दूध असं काही तुम्ही एक उपवासाचा पदार्थ किंवा एक फळ आपण त्यांना देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. प्रत्येक स्त्रीला आपल्या घरी बोलवायचं आहे, हळदी कुंकू लावायचे आहेत. शक्य काही फळांचं न शक्य झाल्यास थोडी साखर चिमटभर जरी दिली तरीसुद्धा चालेल किंवा खडी साखर द्या. अशा प्रकारे आपण हे गौराईच्या दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर त्यांना हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर मग आपण रात्री जागरण करायचं असतं. तर रात्री जागरणामध्ये आपण झिम्मा फुगड्या खेळायच्या आहेत, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण आपण करायचं आहे. जागरण करा. त्याचबरोबर आत्ता आधुनिक पद्धतीनं गाण्याच्या भेंडा खेळा. लहान मुलांना ह्या मोबाईलच्या ह्याच्यापासून मुक्ती देण्यासाठी आपण मुलांनासुद्धा त्यामध्ये घ्यायचं आहे. आणि हे जागरण हसत खेळत आनंदात सहकुटुंब सहपरिवार सगळे आपण एकत्र आलेलो असतो. वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीनिमित्त गेलेले सगळे भावंडं सगळी एकत्र आलेले असतात. त्यांच्या पत्नी, त्यांचे मुलं ही सगळी एकत्र येऊन हा खेळ आनंदाने खेळायचा आहे. आणि गौराई मातेचं आनंदात आपण स्वागत करायचं आहे आणि तिला प्रसन्न करून म्हणजे आपण घ्यायचं आहे. सगळ्यांनी तिची सेवा सगळ्यांनी करायची आहे. गौराई माता आपल्या घरी आल्यानंतर मग तिचं आपण विसर्जन हे तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर आपण करायचं आहे. तर मूळ नक्षत्राच्या दिवशीसुद्धा आपण खीर कानोल्याचा नैवेद्य काही ठिकाणी दाखवला जातो, तर काही ठिकाणी शेवयाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी भात नुसता असतो, तो भात आणि त्यावर गूळ ठेवून त्याचासुद्धा नैवेद्य दाखवला जातो, त्याच्या मुद्या केल्या जातात. काही काहींच्या घरी दोरे घेण्याची प्रथा असते, ते दोरे कसे घ्यायचे त्याच्याविषयीसुद्धा आमचे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ अवश्य पहा. तर त्यामध्ये आपण गौराई मातेचं विसर्जन कसं करायचं असतं, तर आपण त्यांना ते किरसुनी हे करायच्या, ते दोरे घ्यायचे, किरसुनीला पुजायचं, त्याचबरोबर ते सगळे मुद्या असतात, त्या मुद्या भाताच्या मुद्या ह्या स्त्रियांना द्यायच्या आहेत. 5-6 स्त्रिया बोलवून त्यांच्याकडून ते सगळं करून घ्यायचं असते. दोरे घेताना कसे दोरे घ्यायचे, ते कोणाचे किती घ्यायचे, गणपती बाप्पांचे किती, गौराईचे किती, आपल्या मुलांचे किती, आपल्या पतीचे किती, असे दोऱ्यांचे जे प्रकार आहेत ते प्रकार तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये लाईव्ह व्हिडिओ आहे केलेला आहे, तर त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि अशा प्रकारे मग आपण गौराई मातेची आरती वगैरे करून सगळं हे करून नैवेद्य त्यांना तो दाखवून त्यांचा विसर्जन गौरीचं करायचं. विसर्जन म्हणजे काय करायचं आहे, परंपरेनुसार आपण फक्त त्यांचा मुखवटा जो आहे तो मुखवटा थोडासा हलवायचा आणि पुन्हा पूर्ववत जागेवर आणून ठेवायचा. आणि अशा प्रकारे आपण हे गौराई मातेचं विसर्जन केलं असं जाहीर होतं. मग दुसऱ्या दिवशी आपण ते संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी गौराई मातेबरोबरच काही लोकांचे गणपतीसुद्धा विसर्जन होत असतात, त्यांनी गणपती विसर्जन करायचं असतं. त्याचबरोबर ज्यांच्या घरी खडे आणलेले असतात, ज्या खडे म्हणून गौराई पूजलेले असते, त्यांनी ते खडे आहेत ते नदीवर जाऊन वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे. आणि त्याचबरोबर आपण गौराई मातेसाठी गणपती बाप्पांसाठी जे हराळी विराळी जी सगळं तुम्ही फुले बिले वाहिलेले आहेत त्याचंसुद्धा आपण विसर्जन वाहत्या पाण्यामध्ये करायचं आहे. आणि अशा प्रकारे गौराई मातेला आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. परत येताना नदीतील थोडीशी माती किंवा 5 खडे परत पुन्हा ते 5 खडे घेऊन यायचं आहे आणि त्याचं आपण पूजन आपल्या देव्हाऱ्यात करायचं आहे. ती देव्हाऱ्यातली जागा अगदी मोकळी मोकळी वाटते, जिथे गणपती बाप्पा बसवलेले असतात, जिथे गौराई बसवलेली असते, ती जागा मोकळी दिसू नये म्हणून हे 5 खडे पुन्हा पूजायचे आहेत. अशा प्रकारे प्रत्येकाच्या घरी गौराई गणपतीचं हे आगमन महाराष्ट्रामध्येच नाही तर आता जगामध्ये सगळीकडे गणपती बाप्पा आणि गौराई बसवले जातात. त्याचबरोबर त्यांच्यासाठी त्यांच्या पुढे कार्यक्रम करताना जेव्हा फुगड्या हे खेळलं जातं, त्यात ह्या मुली आता नवीन मुली त्याच्या साड्या वगैरे नेसतात, साड्या नेसून अगदी काष्टा वेष्टा घालून सगळे सगळे सण साजरे करत असतात. त्यामुळं आपली परंपरा आहे, ते परंपरेकडे लक्ष वेधलं जातं. आणि ह्याची जी भुरळ आहे ती आता विदेशी लोकांनासुद्धा पटलेली आहे. तर पुण्यामध्ये विदेशी नागरिक भरपूर जण हे गणपती गौराई पाहण्यासाठी येत असतात. आणि अशा प्रकारे आपली जी संस्कृती आहे ही जपण्याचा वारसा आपण घ्यायचा आहे आणि गौराई माता गणपती बाप्पांची पूजा अर्चा करून त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे गौराई मातेला प्रसन्न करून घ्या. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गणपती गौराई बाप्पा गौराई गणपतींचं आपण विसर्जन केल्यानंतर गौराई गणपतीचा आपण जे आशीर्वाद आहेत ते आशीर्वाद घ्या. आणि आपल्याला शक्य होईल तेवढं देवांचं जे आपण कार्यक्रम करत असतो त्यामध्ये जितकं पावित्र्य आपल्याला आणता येईल, जितकं आपण व्यवस्थित राहण्याचा प्रयत्न करून आपण घरातील सगळ्या मंडळींना आनंद द्यायचा आहे आणि सगळ्यांनी मिळून एकत्र येण्यासाठी हे सण केलेले असतात. आताचे शिक्षणाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने बाहेर गेलेले जे मुलं मुली आहेत त्यांनी एकत्र यायचं आहे, आपल्या आईवडिलांच्या बरोबर सगळ्यांनी एकत्र राहायचं आहे आणि सगळ्यांनी ह्या कुटुंबाने आनंद घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे ह्या गौराई गणपती बाप्पांना आपण प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम गं गणपती नमः. गौराई माता की जय, महालक्ष्मी माता की जय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.